तर मराठा आरक्षणाचा GR दबावाखाली काढला गेल्याचा आरोप मंत्री chhagan bhujbal यांनी केलाय. GR बाबत मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. मराठा आरक्षणासंदर्भातला GR मागे घ्या किंवा त्यात बदल करा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
मी 2/9चा हा जो GR जो आहे तो काढला, तो प्रचंड दबावाखाली जे एज्युकेशन सुरू होतं त्या एज्युकेशनमुळे त्या प्रचंड दबावाखाली तुम्ही तो काढलेला आहे. आणि मग ओबीसीची एक कमिटी जी निर्माण झाली त्याच्याशी सुद्धा काही चर्चा काय काय झालेली नाही आणि म्हणून आम्ही तुमच्याकडे या संदर्भात म्हणजे मुख्यमंत्र्यांकडे आलेलो आहोत. 350 पेक्षा जास्त जाती आहेत, त्यांच्यावर काहीतरी अन्याय होणार नाही अशाप्रमाणे याच्यामध्ये काळजी घ्यायला पाहिजे होती. मराठा समाज असं त्यांनी म्हटलेलं आहे, त्याच्यावर आमचं ऑब्जेक्शन आहे. कम्युनिटी यूज इन्स्टेड ऑफ OBC, नाही त्यांनी ओबीसी म्हणायला पाहिजे होतं किंवा कुणबी म्हणायला पाहिजे होतं किंवा मराठा कुणबी म्हणायला पाहिजे होतं किंवा कुणबी मराठा म्हणायला पाहिजे. ते काही न म्हणता तुम्ही डायरेक्ट मराठा कम्युनिटी, मराठा समाज हा शब्द वापरला. The fact that Kunbi and Maratha are two different caste, दोन्ही वेगवेगळे समाज आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.